तुम्ही फक्त मनामध्ये विमान चिन्ह घ्या. कुणी काय सांगितलं मला एक फुली द्या, अर्धी फुली द्या, अर्धी दमडी सुद्धा फुलीची देऊ नका. आपल्या जेवढ्या विमान चिन्हाच्या उमेदवार आहेत तेवढ्या विमान चिन्हाच्या समोर आपण शिक्का मारा. आपले सगळेच्या सगळे उमेदवार निवडून येणार आहेत, लक्षात ठेवा मित्रो. दाव्यानं सांगतोय. मागाशी काहीतरी सांगता सभेमध्ये अनेक जण जे गावाच्या बेळामध्ये असणारे उंदराची पिल्ल येऊन काहीतरी बोलत होते, कुणीतरी अमक्या घेतले तमक्या घेतले, काय चोऱ्या माऱ्या करणाऱ्याने आमच्यावर बोलावं, काय आश्चर्य. तुमचा धंदा काय, तुम्ही काय काय केलं मला सांगताना लाज वाटेल. एवढं किती चोऱ्या करा, येऊ नको तर कुठल्या गाडीत बसू, असली चांगल्या माणसावरती शिंतोडं उडवत आहे. एक बहादर त्या स्टेजवर आहे तिथं, ज्याला पुळका आला होता, विद्यमान आमदार पडले त्यावेळेला त्यांच्या गळ्यात पडून ढासा ढासा रडत होते. कसं झालं तुमचं, मला लय वाईट वाटतंय. अशाने आम्हाला शानपण शिकवायचं. तुझे काळे धंदे मला माहिती आहेत, किती काळे धंदे. मी प्रामाणिकपणाच्या माझी अवलाद आहे, मी कुणाची माप टाकत नाही. पण तू माझ्या बोलायला लागला तर तुला लंगोटी सुद्धा राहणार नाही. तुझे किती काळे धंदे, किती शासनाचं काय काय करतोयस. मी नुसता वेन पेन कागद घेतला ना, त्याचा रेड्डी बंधू करून टाकेन मी. रेड्डी बंधू माहित आहेत का तुम्हाला? पण अशा लोकांनी, अरे इथं सह्याद्री सहकारी साखर कारखाना सभासदाचा कारखाना आहे, हा प्रामाणिक लोकांनी उभा केलेला साखर कारखाना आहे. हा कदापि सह्याद्रीचे सभासद चोराच्या हातात देणार नाही. आपण सभासदांनी चोरापासून सावध राहा घोषणा दिली पाहिजे. काय काय स्टेजवरती चोर बसलेले आहेत, जत्रातले पैसे सुद्धा खिशात घालून पळतील असे चोर आहेत. तुम्ही सावध राहा.
आम्ही स्वाभिमानी शेतकऱ्यांची पोरं आहे. माझ्यासारख्याचा जर 1 रुपयाचा भ्रष्टाचार दिसला तर आयुष्यभरासाठी राजकारणातून संन्यास घेईल, आयुष्यभरासाठीच राजकारणातून संन्यास घेईल. मी प्रामाणिकपणे धंदा करतो, बॅलन्स शीट माझी चेक करा. उदात्त भावनेनं समाजाची सेवा करण्याचं वृत्त घेतलेलं आहे आणि आमची भूमिका आहे. स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांनी जी संस्था उभी केली ती संस्था महाराष्ट्रातली 1 नंबरची संस्था चालवण्याची आमची भूमिका आहे. आम्ही 30 वर्षात कधीही तुम्हाला आडवं आलेलो नाही, परंतु तुमचे जे धंदे चालले, तुम्ही जे करताय हे सभासदांना आवडलेलं नाही. म्हणून स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांच्या विचाराचं हे पॅनेल उभा केलेलं आहे. सभासदांनो, तुम्ही डळमळीत होऊ नका. आपलं पॅनेल 100% निवडून येणार आहे. सह्याद्री सहकारी साखर कारखाना महाराष्ट्रातला 1 नंबरचा करून दाखवू. सह्याद्री सहकारी साखर कारखान्याचा दर पश्चिम महाराष्ट्रात 1 नंबरचा करून देऊ. उरलेल्या सगळ्या सभासदांना न्याय देऊ. जेवढे जास्तीत जास्त सभासद इथं नवीन करता येतील तेवढे आम्ही करू. जो जो अन्याय इथल्या विद्यमान चेअरमनांनी केलाय तो अन्याय सगळा तुमचा पुसून काढू. कामगारांना न्याय देऊ, तुम्हाला मोफत साखर देऊ. वेळ पडली तर सह्याद्री सहकारी साखर कारखान्यावरती IIT सारखा इंजिनियर आणून तिथं MD बसवू. एक 10 पैशाचा सुद्धा भ्रष्टाचार होऊ देणार नाही अशी भूमिका घेऊन आम्ही व्यासपीठावरची मंडळी सगळी काम करणार आहोत. तुम्हाला माझी विनंती आहे, आजचा आणि उद्याचा दिवस कोणी जेवण देईल, कोणी आमिष दाखवेल, मित्र हो, एक दिवसाच्या जेवणानं आपलं भागणार नाही. 350 देशात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान घालून दिलेलं आहे, हे पवित्र संविधान तुमचं मत दान करण्यासाठी दिलेलं आहे. लक्षात घ्या, तुमचं मत कशासाठी दिलेलं आहे? दान करण्यासाठी दिलेलं आहे. कोणाच्या जेवणासाठी, कोणाच्या आमिषासाठी मत दिलेलं नाही. आणि हे पवित्र मत चांगल्या विचाराच्या शेतकऱ्यांच्या पोरांच्या पाठीशी असावं, एवढीच भूमिका आजच्या सांगता सभेच्या निमित्तानं मांडतो. आपलं चिन्ह आहे, काय आहे चिन्ह? जोरात हात वर करून सांगा.